नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजारभाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सोबतीचा बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडले व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी मोसंबीचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अहिल्यानगरमध्ये तेराची आवक जास्तीत दर तीन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये दोन हजार पाचशे रुपये जात आहे मोसंबी. तसे अमरावतीमध्ये लोकल मोसंबी एकशे सहाची आवक जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार दोनशे पन्नास रुपये जात आहे मोसंबी. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये बासष्टची आवक जास्तीत दर दोन हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये एक हजार सातशे पन्नास रुपये जात आहे मोसंबी. तसेच तसेच कोल्हापूरमध्ये चाळीसची आवक जास्तीत दरमध्ये पाच हजार चारशे रुपये, सर्वसाधारणमध्ये तीन हजार सहाशे रुपये जात आहे मोसंबी. तसेच मुंबईमध्ये एक हजार एकशे पाचची आवक जास्तीत दरमध्ये पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये चार हजार रुपये जात आहे मोसंबी. तसेच नागपूरमध्ये तीन हजारची आवक जास्तीत दर दोन हजार चारशे रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार तीनशे रुपये जात आहे मोसंबी. तसेच नाशिकमध्ये वीसची आवक जास्तीत दर तीन हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार पाचशे रुपये जात आहे मोसंबी. तसेच पुण्यामध्ये एकशे सहासष्टची आवक जास्तीत दर चार हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये चार हजार शंभर रुपये जात आहे मोसंबी. तसेच सांगलीमध्ये दोनशे तेराची आवक जास्तीत दर चार हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये तीन हजार रुपये जात आहे मोसंबी. तसेच सोलापूरमध्ये शहात्तरची आवक जास्तीत दर तीन हजार दोनशे पन्नास रुपये, सर्वसाधारणमध्ये दोन हजार सहाशे रुपये जात आहे मोसंबी. हे होते आजचे दिनांक एकोणतीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील मोसंबीचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.